मराठवाड्यात यावर्षी ओला दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली असून शेतकरी बांधवांना मोठा फटका बसला आहे. हातातोंडाशी आलेले पीक पावसामुळे वाहून गेल्याने शेतकरी हवालदिल झालाय. तर छत्रपती संभाजीनगर येथील उद्योजक गणेश जाधव यांनी शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. पाहुयात.
या संकटाच्या काळात जालना जिल्ह्यातील विरेगाव, हस्ते पिंपळगाव आणि धानोरा येथील पूरग्रस्तांना दिलासा देण्यासाठी छत्रपती संभाजीनगरचे उद्योजक गणेश जाधव यांनी पुढाकार घेतलाय. त्यांच्या वतीने शंभर किराणा किटचे वाटप करून शेतकरी आणि ग्रामीण बांधवांना मदतीचा हात देण्यात आलाय. यावेळी गणेश जाधव यांनी शासनासह समाजातील इतर उद्योजकांनी देखील जगाच्या पोशिंद्याला म्हणजे शेतकऱ्यांना मदतीसाठी पुढे यावे असं आवाहन केलंय. या उपक्रमाला विरेगाव, धानोरा, हस्ते पिंपळगाव येथील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहकार्य केले. तसेच कासलीवाल मार्वल सोसायटीचे नागरिक यांनी देखील या मदत कार्याला हातभार लावलाय. तसेच पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या या संकटाच्या काळात समाजातील विविध घटकांनी अशाच स्वरूपाची मदत पुढे करावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.